आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी शहरात एका तरुणाचा हातोडीचे घाव घालून निर्घृण हत्या करण्यात आली. जोगेश्वर परिसरात उमंग हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी हत्याचा गुन्हा दाखल करून संशयिताला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इगतपुरीतील जोगेश्वर परिसरात हॉटेलचे काम सुरू असून या ठिकाणी तरुणाची हत्या घडली. प्रद्युम्न रामधानी चव्हाण, वय चौतीस, राहणार हसवर, जिल्हा आंबेडकर नगर, उत्तर प्रदेश असे हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. मयताचा भाऊ रणजित रामधानी चव्हाण यांनी या प्रकरणी इगतपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत म्हटले आहे की संशयित जनकराम श्रीराम चव्हाण, राहणार हुसेनाबाद, बलरामपूर, उत्तर प्रदेश याने हॉटेलचे बांधकाम करीत असलेल्या प्रद्युम्न चव्हाण याच्या डोक्यावर, कपाळावर, चेहऱ्यावर लोखंडी हातोडीचे जोरदार वार केल्याने प्रद्युम्न घटनास्थळी कोसळला. हातोडीच्या घावामुळे अति रक्तस्राव होऊन प्रद्युम्न याचा जागीच मृत्यू झाला. घटनेचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव व पोलीस उपनिरीक्षक कांचन भोजने यांनी घटनास्थळी पोलीस पथकासह जाऊन पंचनामा केला. प्रद्युम्न मृत उत- मृतदेह उत्तर तपासणीसाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला. इगतपुरी पोलिसांनी या हत्येचा गुन्हा दाखल करून संशयित आरोपी जनकराम चव्हाण याला अटक केली असून त्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक करीत आहेत. AKP news bureau chief Bhagirath Atkari, Igatpuri, Nashik.